नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. 2 दिवस झाले आपला ब्लॉग आला नाही, 2 दिवस झाले आपला ब्लॉग आला नाही. भरपूर जण विचारत होते, ताई व्हिडिओ काय येत नाही, तर तसं काही कारण नव्हतं असं खास. आणि टायगरला बघायचे सर्वांना, तर टायगर कुठे गेला मी तुम्हाला दाखवते, चला. तो बघा टायगर तिकडे आहे. हे बघा इकडे आहे ना सुमित टायगरला, ह्या पिल्लांना आहे ना, हे सगळे टायगर आहेत ना, यांना खायला घालतोय बिस्किटं. आणि त्यांची आई पण किती शहाणी आहे बघा ना, पिल्लांना खात आहेत ना तिची पिल्लं, ही खात नाही अजिबात. आणि तो येडा आहे ना, येडा तो बघा, तो बघा तिकडे उभा आहे. टायगर जा मार त्याला, तो बघ, हा जा मार, हा तो बघा गेला मारायला. येड्याला येड्याला मार, मार त्याला, जा, हा पळव त्याला, पळव. बघा माझा बाबल्या किती हुशार आहे ना, पिल्लांना खाऊ देत नाही तो बिस्किट. ये बाबुडी ये, तो बघ आला येडा परत, तो बघ, तो बघ इकडं तिकडं पळतोय आणि बिस्किटं खाऊ देत नाही त्या बिचाऱ्यांना. बिचारी दिवसभरातून एकदा तो बिस्किटचा पुडा एक खायला घालतो. चल बाबली, हा शंपी शंपी शगली ना, हा चला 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 आपल्याला जायचे, चला गार्डनमध्ये. कुठे गेला सुमित? सुमित कुठे गेला? चला मी तुम्हाला आज ना गार्डनमध्ये काय आहे ते दाखवते. आता वाजलेत बघा संध्याकाळचे 6ला 5 कमी आहेत. हां, आणि टायगर माझा आत्ताशी जेवायला आलाय. दुपारी जेवण दिला तर जेवत नाही बघा. मी तुम्हाला मागं पण बोलले ना, टायगरला मध्ये मध्ये काय होतं, तो दुपारचं जेवत नाही, नुसता आळसपणा करतो, आळशावानी झोपा काढतो आळशावानी. हां, आणि आता जेवत बसलाय बाबुडी. हे बरा. तर मित्रांनो तुम्हाला आज मला काहीतरी दाखवायचं आहे. दाखवायचं म्हणजे एवढं विशेष असं काही नाही आहे, पण माझ्यासाठी ते विशेषच आहे. तर गार्डनमध्ये आहे ना एका झाडाला, झाडाच्या पानाला असं विणलंय. ते चिमणी आहे ना, ती सुतार चिमणी आहे वाटतं मला, म्हणजे माझ्या मते तरी मला असं वाटतं. मी तुम्हाला ती चिमणी नक्की दाखवेन. साईज एवढीशीच आहे, चोच एकदम लांब आहे तिची. तर तिने अंडी घातलेली आहे आणि मी ते काल बघितले. तर मी आता ती बघायला जाते आणि तुम्हालाही दाखवते. चला या. आणि टायगर चल ये बाबली, चल बाबली कम. इथून उतरायचे बाबुली, या चप्पल घालते मी. माझ्या मागं मागं या, मच्छर चावतायत. चल बाबुली या. हे बघा झाडांमुळे कसा रस्ता राहिलेला नाहीये ना, इथून पानं वर करत करत जावं लागतं. पावसामुळे कसं सगळं जंगल वाढलं इथं. आळूची पानं पण आलीत मस्तपैकी. त्या दिवशी मी काढली अर्धी आणि अर्धी काढून त्याची वड्या बनवल्या अशा. तर हे बघा असे इथं आहे ना घुशींनी बिळं केलीत. हा एक बिळं आहे, अजून तुम्हाला दाखवते. इथं एक मोठा बिळ केला आहे बघा, तिथे पण एक केलं आहे. हा आहे अडुळशाचं झाड, हे बघा. आणि त्या अडुळशाच्या झाडालाच हे बघा, असं विणलंय घरटं चिमणीने. चिमणी आता नाही आहे वाटतं आतमध्ये, तर मी तुम्हाला दाखवते. मी काय तिचं घरटं मोडत नाही, तर कृपया कोणीही निगेटिव्ह कमेंट करू नका. हे बघा, दिसलं? हे बघा घरटं, आणि घरट्यामधून तिने असं बरोबर कसं विणलंय बघा, दिसलं? हे बघा, हे बघा अंडी आहेत आतमध्ये आहे ना, दिसली अंडी? ही बघा, तागुली इकडे या. तर ही बघा अंडी आहे तिच्या आतमध्ये, छोटी छोटी अंडी आहेत. ही बघा, ही बघा, दिसली अंडी? 3 अंडी आहेत. तर अशा पद्धतीने तिने असं घरटं विणलं आणि घरटं बघा ना कसं विणलंय तिने मस्तपैकी, असं कापसाने, धागा नाही आहे, कापूस आहे, कापूस आहे बघा, कसं कापसाने तिने मस्तपैकी असं विणलंय. काय भारी असेल ना, कशी आयडिया असते ना. आपण म्हणतो माणूसच सर्वात बुद्धिमान प्राणी, पण नाही, पक्षीला सुद्धा किती अक्कल असते ना. किती छान छान असे घरटे विणतात. इकडून खालून सगळं कापूस तिने टाकलाय आतमध्ये मस्तपैकी. आणि संध्याकाळचं ना 7 ते 7:30च्या दरम्यान ना ती चिमणी ना त्या घरट्यामध्ये असते. मी काल बघितले ते अंडी, तर म्हटलं चिमणी आहे का नाही बघावं चला, तर चिमणी पण होती. 7:30 वाजता बघितलं तर चिमणी पण होती. आणि एवढीशी चिमणी आहे, तिला छोटीशी अशी चोच आहे. त्या चिमणीचं नाव नाही, पण रंगबिरंगी ती चिमणी आहे. इथं कसं झाडं आहेत ना माझ्या इथं, त्या झाडांवरती भरपूर अशा चिमण्या येतात, चांगल्या चांगल्या कलरच्या येतात. कोकिळासुद्धा येते, सकाळची कोकिळासुद्धा कू कू अशी करत असते. असं तर झाडाचं बघा माझ्या इथं कसं छान असं सगळा हिरवळ हिरवळ अशी सगळी पसरले. आणि माझ्या नारळाला पण नारळ लागले का ते बघा, दाखवते. ते बघा फुलं आली, दिसली ही बघा तिथं. तर असं म्हणजे मेहनत केली तर फळ मिळतं म्हणतात ना, तसं आहे. मी भरपूर या गार्डनसाठी मेहनत घेतलेली आहे, खूप वर्षापासून घेतले, घेते आणि अजून घेणार. तर असं असतं, कोणतंही झाडाचं फळ लगेच मिळत नाही, म्हणजे म्हणतात ना परिश्रम केल्याशिवाय फळ मिळत नाही, तसं असतं. तर झाडांच्या बाबतीतही तसंच आहे. मी भरपूर परिश्रम केलेले आहे त्या गार्डनसाठी आणि मला त्याचं फळ आता मिळायला लागलेली आहेत, फळं त्याची मिळायला लागले. तसंच हा रामफळ आहे, हे रामफळ, त्या रामफळाचं सुद्धा फळ मला त्या रामफळाचं सुद्धा फळ मला मिळणार आहे. असं शब्दात जरा ल ल असं होतं ना. तर चला आता मी बाहेर जाते इथून.
बाबल्या माझ्या वाट बघतोय. बाबुली, ए बाबली, कुठे गेली ग माझी बाबली? हा, वाकून यावं लागतं इथून. अच्छा, माझी बाबडी इथेच माझी वाट बघती. थांब थांब, गार्डनमध्ये गेली ना की माझा टायगर आहे ना. आणि हे बघा इथं मच्छर आमच्या इथं दिसतायत तुम्हाला. हे बघा, संध्याकाळच्या टायमाला झाडांमध्ये मच्छर असतातच, कुठेही जावा पण झाड जिथे आहे तिथे मच्छर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा गार्डनमधला व्हिडिओ कसा वाटला? कारण आपला 2 दिवस व्हिडिओ आला नव्हता, काही कारण नव्हतं असं खास, फक्त व्हिडिओ शूट केला नव्हता. मग आज म्हटलं चला, माझी फॅमिली सगळी वाट बघत असेल, कारण तुम्हाला सवय झालेली आहे आमची, टायगरची सवय झालेली आहे, बघितल्याशिवाय टायगरला पाहिल्याशिवाय करमत नाही, म्हणून टायगर पण एकदम ओके आहे. हे बघा, आणि आता टायगरचा वेळ झालेली आहे मैदानात फिरायला जायची, म्हणून तो सुमितच्या मागे पुढे मागे पुढे करतोय बस. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आणि जर का नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपले 1000 सबस्क्राईबर पूर्ण होणार आहेत या चॅनेलवरती. तर तुमचा सपोर्ट असा सदैव कायम असू द्या माझ्या पाठीशी, एवढंच माझी तुम्हाला सांगणं आहे आणि जास्त काही बोलत नाही. चला, धन्यवाद, बाय.